की भगवान शिवानी माता पार्वतीचे सत्वानी जे पण दिव्य शक्ती दिलेली आहे, परिपूर्ण परिपूर्ण धर्मावर सांभाळ करून भगवा झेंडाची मर्यादा ठेवून समाजसेवाचं काम हातात घेतलंय. कोणतं हातात? समाजसेवा, बरोबर ना? समाजसेवा म्हणजे असं नाही का घर बनवून द्या, रस्ता बनवून द्या, असं नाही बरं का. जीवाचा उद्धार करायचं काम करतोय. इथं तुम्ही परत सांगसाल नरेंद्र मोदींनी सुविधा नाही दिली, आमचे लोणी पास होत नाही, मार्केट वाढत सगळं माझ्याकडे येते, कांद्याला भाव नाही, <laughs> कोबीला भाव नाही, लोन घेऊन गेलो पासच झालं नाही. ते माझं क्षेत्र नाही आहे, पण तुमची श्रद्धा आणि माझं सत्वनी तो काम लवकर होतं, एवढं माझं काम आहे. बाबा अपेक्षा आहे का जे भाविक भक्तांनी देवांवर विश्वास ठेवून देवाचे चरणावर मस्तक टेकवलं त्यांचं लवकर ते लवकर ये जन्मामध्ये ये कलयुगामध्ये लवकर काम व्हावं आणि हिंदू परंपरा आपली संस्कृती टिकून राहावं, बस एवढंच माझं काम आहे. बरेच ना धर्म परिवर्तन होतं, त्याच्यामध्ये काय म्हणता, मी बरेच जण जर आल्यावर ते माझ्याकडे येतात, मी विचारतोय, म्हटलं कोणत्या कारणाने तुम्ही धर्म परिवर्तन केलं? आम्हाला म्हणे चौदा वर्ष झाले पोरच नाही म्हणून आम्ही गेलो. बरेच सांगते आमचे नवरे दारू पेत होते म्हणून गेलो. बरेच सांगते आम्हाला आजार होतं म्हणून गेलो. तर माझा म्हणणं आहे की आपले धर्मामध्ये मोठमोठे साधू संत सगळेच ठिकाणी आहे, पण देवी देवता सगळे ठिकाणी नाही राहत. जे ठिकाणी सत्व, आपण मंदिर हजार बांधून ठेवले, मंदिर काय करून ठेवलं, हजार बांधून ठेवले, पण ते मंदिरामध्ये फक्त देवाचे प्रतिमा आहे, बरोबर? प्रतिमामध्ये लोकार्पण फक्त आपण देतोय, देव पण आणायचं काम फक्त आपण करतोय, पण देव त्याच्यामध्ये लवकर येतो का नाही येत त्याला स्थिती महत्वाची असते, बरोबर का नाही? आणि ती एक कलियुगामध्ये शिव पार्वतीनी देवी देवता सप्त ऋषी नवग्रह पंचतत्व सूर्य चंद्र आणि वाघ आणि नाग जापर्यंत साक्षी आहे तापर्यंत तुमच्या सारख्यांची समस्या कोणतीही असू द्या, कोणतीही असू द्या, विश्वास ठेवून नियम पाळून आणि सोळा सोमवार केले तर मी मनोकामना तुमची पूर्ण करल, एवढं विश्वास आहे.
मी तर असं सांगतोय की एवढे लांबून तुम्ही विश्वास करून येत असेल ना, एखादी वेळ काम नाही झालं तर मला सांगा की स्वामीजी हे काम नाही झालं, ते नाही झालं. आणि मी तर सांगतोय की नाही झालं ना, तर मी जे जसं दारूवाल्यांच्या कानपटीत वडतो ना, असं तुम्ही माझं बी वडून द्या आणि सांगा की स्वामीजी एवढं काम लवकर करून द्या, असं मी तयार आहे. पण इथं चुकीला माफी नाही आहे. या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे मी लई तापट आहे. तापट म्हणजे लबाड बी खूप बरं का. तुम्हाला जर मी सांगितलं लबाड तर तुम्ही लगेच सांगसे मी लई भारी आहे, पण मी देवाच्या समोर सांगतोय मी लई आगाव आहे. आगाव म्हणजे लवकर आले म्हणजे जे दिवशी दर्शनाला आले तेव्हापर्यंत मी काही बोलत नाही, पण धागा टाकलं आणि मी सुरुवात केली का तुमचं चांगलं व्हायचं आहे आणि त्याच्यात तुम्ही काळा बाजार केलं म्हणजे चुकीचे घटना केले तर मी ऐकून घेत नाही, नाही घेणार. का? मी प्रत्येक वेळा सांगतोय सदैव मी तुमच्या आणि तुम्ही माझे, सांगतो का नाही? मग माझ्याकडे धागा टाकलं म्हणजे मी तुमचं कोण झालो? आई बाप, बरोबर ना? आणि आई आणि बाप काय करते? चुकीवर माफ नाही बोलती तुम्ही. तर जर स्वतःहून चुकी जर पदरामध्ये घेतली तर मला माफ करावंच लागत, पण एक वेळेस, दोन वेळेस, तिसरे वेळेस आली तर मी माफ नाही करत. एवढं माहिती आहे मला की मी एखादी वेळेस पूजा केली, मला देवाने काय केलं, मी साळामध्ये शिकतानाच देव मला प्रसन्न झाले आणि देवाने असे हटी मानले की बाळा तुला असं करावं लागेल, असं करावं लागेल, तुझी योनी सर्पची आहे, तुला असं व्हावं लागेल, तुला ते पाळावं लागेल, तुम्ही पृथ्वी लोकांमध्ये अपेक्षा नाही करायचं, घर बनवायचे, पैसे कमवायचे, प्रॉपर्टी कमवायची. केव्हा तुम्हाला मी खोटं नाही बोलत, माझ्या भाऊ बंधांची प्रॉपर्टी किंवा आई वडिलांच्या जागेमध्ये सुद्धा नाही आहे. मी जे दिवशी शाळा सोडून घरी आलो त्या दिवशी मी जंगलामध्ये निघून आलो. मी प्रॉपर आहे बरं का, मी इकडून तिकडून अमेरिकातून पाकिस्तानातून नाही आलो, मी प्रॉपर आहे, डांग जिल्हा पहिला. हा एवढं मी प्रूफ देऊ शकतोय जेव्हा अस्तित्व ठेवल तेव्हा की याचे पहिले मी महाराष्ट्रामध्येच होतो आणि जीवन समर्पित केलं आणि आत्मा घेऊन परत एकशे किती दिवसात परत मला जन्म दिलं?
जनार्दन स्वामी महाराज की
कम्प्लीटली एकशे आणि चौदा दिवसांनी मला इथं परत डांग जिल्ह्यामध्ये पाठवून दिलं. जेव्हा अस्तित्व ठेवल तेव्हा मी पुरावा देणार आहे की माझं हे पुनर्जन्म आहे असं. मायबाप एवढं विश्वास ठेवून येतात, पाळा, दुसऱ्याचं ऐकू नको. दोन डोळे दिले आपण पहा. मी काल पण सांगितलं होतं, बाबा बुबा खूप आहे, कीर्तनकार, कथाकार, प्रवचनकार, बरोबर का नाही? खूप आहे, एक से बडकर एक. पण त्याला पारीख करायचं तत्व आपल्यामध्ये आहे. ज्यांनी सांगितलं की एवढी दक्षिणा द्या, लक्षात टाकून द्यायचं का हे कुठेतरी डुप्लिकेट आहे, बरोबर का नाही? ज्यांनी निस्वार्थी भावी सेवा केलेली आहे त्याच्यामध्येच कल्याण आहे, त्याच्यामध्येच देव दिसतोय आणि त्याच्यामध्येच आपलं कल्याण आहे, आपली मनोकामना पूर्ण होते. मी तर सगळ्यांना सांगतोय, जे काम होत नाही, लग्नाचं असो, संततीचं असो, हा बरेच सांगते महाराज चार सोमवार झाले, तेरा खेटे झाले, हे काम झालं नाही, ते काम झालं नाही. अवश्य लग्न आणि संतती लवकर नाही होत, एक ना दोन दिवसात नाही होत, याला टाइम लागत, दोन महिने द्या, पाच महिने द्या, बरोबर का नाही? असं नाही का पोरं झाडाला लागलेलं आहे मी तोडून तोडून तुम्हाला देणार, बरोबर का नाही? शारीरिक प्रॉब्लेम पासून प्रत्येक गोष्टी मला पाहावा लागत आणि पाहावा लागत म्हणजे मी भगवान नाही आहे, मला ते पूर्ण शरीराचं सांगते ना, सोनोग्राफी किंवा सिटी स्कॅन काढावा लागत, बरोबर ना? सगळं काढून त्याच्यात काय फॉल्ट आहे ते देवाला सांगावं लागत. ते सांगल्यानंतर देव काय सांगते त्याच्यावर निराधार करावा लागत की याला कोणत्या पद्धतीचं क्लिअर करून पदरात घ्यायचं आहे. असं नाही का डॉक्टरनी सांगितलं ही गोळी खाय आणि होऊन जाईल, असं नाही आहे, बरोबर? विश्वास ठेवा, सोळा सोमवार पूर्ण करा, पथ्य पाळा. चुकी झाली किंवा विठाळ अटकून गेलं तर धागा चेंज करून घ्या. नाही समस्या झाली तर परत माझ्या कानावर सांगा. जास्त गॅप पडलं तर आठवण करून महिन्यानी भेटी देत जा की मी तुमच्यावर लक्ष ठेवल आणि लवकर ते लवकर तुमचे कामं पूर्ण करल, बरोबर? एवढं बोलून मी थांबतोय. महाआरतीचा वेळ झालेला आहे, देवांचं निवतन येऊन गेलं, लेट गेलं तर देव परत मला बोलतील, त्याच्यापेक्षा आरतीला उभं राहा. बोलो शिवर्धन नारेश्वरी भगवान की.
बोलो परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की जय.
बोलो शिव अर्धनारीश्वरी भगवान की जय. परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की जय. शुभ करता सुख करता भरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर दिगंबरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केसरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो गरा, रणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाच्या वटपाई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम जय नारेश्वरी देवा शिव नारेश्वरी, भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय नारेश्वरी. दोनों रूप निरखता शिव पार्वती रंगे, देवा शिव पार्वती रंगे, वागेश्वर नागेश्वर, वागेश्वर नागेश्वर, नागेश्वर सारे. ओम जय नारेश्वरी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. बोलो शिव नारेश्वरी भगवान की जय. परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की जय. हर हर महादेव की जय. आदिशक्ति जगदम्बे माता की जय. गणपति गजानंद की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. देवी देवता की जय. सब साधु संतान की जय. ओम नमः शिवाय. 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 बोलो पार्वती पते हर हर महादेव की जय. बोलो पार्वती पते हर हर महादेव की जय. बोलो पार्वती पते हर हर महादेव की जय. भाविकांनी दोन मिनिटं खाली.